देवळा शहर व तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. देवळा शहर व तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देवळा येथे झालेल्या कार्यक्रमात भाजपचे जिल्हा नेते केदा आहेर, नगरसेवक जितेंद्र आहेर, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव आदींनी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. भिल्ल समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी दिनाचे औचित्य साधत एकलव्य भिल्ल सेनेचे संस्थापक अध्यक्ष रघु नवरे यांच्या हस्ते भीमकेत, तालुका सटाणा येथे शाखेचे अनावरण करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष रघु नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा देवळा तालुक्यात आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी देवळा शहरात समाज बांधवांनी भव्य मिरवणूक काढली. तसेच तालुक्यातील गावागावांमध्ये जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय दिसून आला. ठिकठिकाणी बिरसा मुंडांच्या प्रतिमेचे औक्षण करण्यात आले. मिरवणुका शांततेत पार पडल्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.